रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद असतील आणि पंचायत समितीच्या रणधुमाळी सुरू झाल्यात. अतिशय माळशिरस तालुक्यातील वातावरण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये तापत आहे आणि निमगाव जिल्हा परिषद गणातील गोरडवाडी गणातून आपली नावाची जनमतातून चर्चा होते, परंतु आपण गप्प का?
मी एक भारतीय जनता पार्टीचा जबाबदार पदाधिकारी आहे. युवा मोर्चाचा मंडल अध्यक्ष अकलूज पदावरती मी काम करत आहे. पक्षातला कुठेही त्याची प्रतिमा मलिन होणे असे भूमिका घेऊन पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यावरती आपण काम करणं ही माझी जबाबदारी आहे. जन्मातून माझे लोकांच्या मधून तुम्ही म्हणता तसं अनेक लोकांचं मला फोन येत आहेत, लोकांचं प्रतिक्रिया तसे येतात की बाबा तुम्ही का तयारी करत आहात, तुम्ही का गप्प आहे, तुम्ही कामा इतके वर्ष तुम्ही काम करताय, कंटिन्युअस चळवळीत काम केलेलं आहे. 2011 पासून तुम्ही प्रत्येक आंदोलनामध्ये चळवळीमध्ये आहे, भारतीय जनता पार्टी चांगलं काम करताय अडचणीच्या काळामध्ये. तर लोकांची इच्छा आहे भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार देतील त्यांचं काम करणं आमचं माझं काम आहे. शेवटी जनतेच्या मनात आहे, मी उमेदवार आहे, मला उमेदवार दिली तर मी 100% पार्टीचं शब्द पाळणारच आहे किंवा पार्टीचा मी आदेश पाळणारच आहे.
आपण खुडूस गावामध्ये कोविड काळ असेल, ज्या ज्या वेळेस अनेक संकट येतात त्यावेळेस आपण प्रभावीपणे त्या गावामध्ये काम करण्याचं काम केलं. कोविड काळामध्ये आपण अन्नधान्य किती वाटप केले?
हो, केलं.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आता काय मदत केलेली काय सांगावं कोणाला, पण ते लोकांना माहिती आहे मदत केलेली. आपलं पहिल्यापासूनच सर्वसामान्य शोषित वंचित पीडित दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी गरजवंतांना जो आपली जेवढी क्षमता आहे त्यांना सरळ मताने हाताने त्यांना मदत करणे ते आपली पहिल्यापासूनच भूमिका असते. त्यामुळे ते मदत केलेली काय कोणाला सांगायचं नसते, पण ते करत आलो ते लोकांमध्ये चर्चा आहे. आणि जेव्हा जेव्हा लोकांना काही अडचण येतील तसं रामजी सातपुते साहेबांचा आम्ही आदर्श मानून त्यांचं कामाची पद्धत पाहून आम्ही अजिबात कुठेही संकोच ठेवत नाही आणि कुठल्याही प्रसंगाला आम्ही सामोरे जातो, लोकांना कुठल्याही प्रसंगाला आम्ही मदत करतो.
विधानसभेला असेल, काल परवा झालेली अकलूज नगर परिषद असेल, या निवडणुकीमध्ये आपण माजी आमदार राम सातपुते यांच्या खांद्याला खांदा लावून एक प्रामाणिकपणे एक भारतीय जनता पार्टीचं काम आपण निष्ठेने केलं आणि तेच निष्ठेचं काम जर फळाला आलं तर आपण काम कराल का?
हो, नक्कीच.
फळ मिळावंच म्हणून काम करत नाही आम्ही. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा संधी नक्की मिळते, आज मिळेल, उद्या मिळेल, केव्हाही मिळेल, पण संधी नक्की मिळते, पण फळ मिळेल म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये कोण काम करत नाही. फळ मिळेल ही अपेक्षा आहे, पण जे पार्टी आदेश देईल ते आम्ही पाळू.
पण निमगाव जिल्हा परिषद मध्ये आपलं राजकीय गणित कसं असणार?
निमगाव जिल्हा परिषद गणित, जिल्हा परिषद गटामध्ये गणित आमचं भारतीय जनता पार्टीचा नक्कीच झेंडा फडकेल, कारण प्रत्येक गावामध्ये आमचा संपर्क आहे, प्रत्येक गावामध्ये आम्ही दौरे केलेले आहेत, प्रत्येकांना भेटलेलो आहे. अंतर्गत आमच्या भारतीय जनता पार्टीचा सर्वे असतो, सर्वेमध्ये हे आपलं नाव टॉपला आलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य हे निमगाव गणामधून गटामधून नक्कीच भारतीय जनता पार्टीचा होईल.
आता निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण म्हटलं की भारतीय जनता पार्टीचा झेंडा नक्कीच फडकेल.
हो.
तसं पाहायला गेलं तर निमगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य के के पाटील आहेत, ते आता सध्या भारतीय जनता पार्टी सोबत आहेत, परंतु माजी राम सातपुते यांचं नेतृत्व मान्य करताना दिसत नाहीत किंवा त्यांच्यासोबत कुठेही दिसत नाहीत. काय सांगाल त्याबद्दल?
त्यांचा तो अंतर्गत विषय असेल वरच लेवलचा, मी काय छोटा कार्यकर्ता त्यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही, पण नक्की आम्हाला विश्वास आहे की ते भारतीय जनता पार्टीचं काम करतील किंवा त्यांना अंतर्गत का होईना पण पाठिंबा देतील. वरून त्यांचं काही असेल तर ते एवढं मोठ्या लोकांवरती पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यावरती मी बोलू शकत नाही.
आपण कोविड काळामध्ये असेल, दुष्काळामध्ये असेल, अनेक परिस्थितीमध्ये लोकांची कामं केलीत आणि लोकांचं जनमत आहे की आपण अग्रस्थानी आग्रहाने आपण ही मागणी पक्षाकडे करा की आपल्याला निमगाव गोरडवाडी गणातून आपल्याला उमेदवारी मिळावी, परंतु आपण गप्प का? तो कुठे पक्षाकडे आपण आग्रह करत नाही की मला या ठिकाणी उमेदवारी मिळावी?
नाही, शेवटी पक्षाला तर पक्षाने इच्छुक उमेदवारांचे बैठका होतीलच, त्यावेळेस नक्की आम्ही मागणी करू उमेदवारीची. अजून का तशा बैठका झालेल्या नाहीत. इच्छुक उमेदवाराची जेव्हा बैठक होईल तेव्हा त्यावेळेस आम्ही इच्छुक यादीमध्ये नाव देऊ. लोकांची जशी मागणी आहे त्याप्रमाणे आपण हे लोकांचा उत्साह वाढेल अशा पद्धतीनं आपण हे काम केलं पाहिजे. लोकांची इच्छाप्रमाणे आपण बी मागणी केली पाहिजे, आपण हे लढलं पाहिजे. आपण लढाऊ कार्यकर्ता आहे, पहिल्यापासूनच लढण्याची आपल्याला क्षमता आहे.
घरकुलाचे प्रश्न.
घरकुलाचे प्रश्न अनेक वर्षापासून जागे अभावी पेंडिंग आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही गावठाण विस्तार 801 गट नंबर जमीन आणि गायरान जमीन 286 गट नंबर याच्यामध्ये अनेक आता भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी भरघोस असे घरकुलांना बजेट दिलेलं आहे, निधी दिलेला आहे किंवा जास्त प्रमाणात घरकुल आलेल्या लोकांना त्या लोकांच्या जागेअभावी त्यांना घरकुल बांधता येत नाही. तर ह्यासाठी आम्ही योजना आखलेली आहे की जी सरकारी शासकीय जागा आहे ते आम्हाला घरकुलासाठी जो ही आहे, भूमिहीन आहे, तो कुठल्याही समाजात जाती धर्माचा असू द्या, प्रत्येकाला भूमिहीन लोकांना जागा मिळाली पाहिजे, त्यांना घरकुल बांधण्यासाठी ती जागा उपलब्ध करून देण्याचं आम्ही काम करत आहे. कंटिन्यू खुडूस गावासारख्या ठिकाणी क्रीडांगण मोठं झालं पाहिजे, एम्स सारखं हॉस्पिटल झालं पाहिजे मुंबईसारख्या. आता रामभाऊ सातपुते साहेबांना मुंबईला जाऊन, पुण्याला जाऊन सगळ्या इथल्या आरोग्याच्या जो समस्या आहेत ते तिथं जाऊन त्यांच्या ऑपरेशन करावं लागतात. तर आमची ही मागणी आहे की राम सातपुते साहेबांना सुद्धा स्वप्न आहे की माळशिरस तालुक्यामध्ये मोठं हॉस्पिटल व्हावं आणि ते खुडूसमध्ये व्हावं, आमच्या गावामध्ये व्हावं. सारखी शासकीय जमीन आहे आमच्या भागामध्ये, ती शासकीय जमीन आम्ही त्यांना दाखवून देऊ. तिथं राम सातपुते साहेबांना आम्ही विनंती करू की आम्हाला इथं मोठं एम्स सारखं हॉस्पिटल द्या, जेणेकरून कुठल्याही आजाराचं ऑपरेशन फुकट मोफत आणि आमच्या भागामध्ये झालं पाहिजे.
काय सांगाल याबाबत?
आता याबाबत सांगायचं झालं तर बऱ्याच वर्षापासून आम्ही शासकीय जमिनी विविध योजनांसाठी ग्रामपंचायतच्या आम्हाला मिळावे त्यासाठी आम्ही बरेच वर्षापासून मागणी करतो, पण ते राजकीय पुढारी मोहिते पाटील यांनी त्यांच्या पदाचा गैरफायदा घेऊन भारतीय जनता पार्टीत राहून आमच्या मागणी असताना सुद्धा मोहिते पाटलांनी आमची जमीन गिळंकृत केली. सर्वसामान्य गोरगरिबांना आम्ही जमीन जे आमच्या गावासाठी, आमच्या वाड्यावस्तीसाठी, धुंदवाडी, डोंबावाडी, खुडूस, तरंगफळ हे जवळच्या वाड्यावस्ती आहेत, ह्या गावांच्या मध्यभागी ही जागा होती. तर हे जागा आमच्या गावांच्या उपयोगी यावी ह्यासाठी आम्ही ती मागणी करत असताना ते मोहिते पाटलांना समजली मागणी आणि त्यांनी ती गिळंकृत केली जागा, ती आमची हडप केली. तर जागा राहिलेली जागा आहे ती आम्ही 100% मिळवू, त्याचा मंत्री महोदयांकडून आदेश झालेले आहेत आणि ते आम्ही नक्कीच मिळवू. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जनता ही भरघोस मताने मतदान करणार आहे मोहिते पाटलांवरती. की प्रत्येक ठिकाणी ज्या संस्था उभा केल्यात, ज्या त्यांनी फॅक्टरी उभा केल्यात, कंपनी उभा केल्यात, ते सर्व सर्वसामान्य जमिनी घेतल्यात ते, आणि त्या जमिनी माघारी देताना सुद्धा मूळ मालकाला ज्यावेळेस मोडीत संस्था निघाली तर त्या मूळ मालकाला न देता इतर कोणाच्या नावावरती करणे, इतर कोणाला तरी जास्त पैशाने देणे जमीन, असा प्रकार मोहिते पाटलांनी बरेच केलेले आहेत. की जे जागा 2000 5000 एकरांनी त्यावेळेस संस्था उभा करताना घेतली, त्या शेतकऱ्याला माघारी न देता जमीन त्यांचा ते कायदा मोडीत काढून त्यांनी इतर लोकांना 20-20 50-50 लाख रुपये किमतीने, 400 1 कोटी रुपयाची किमतीची जागा आहे रोड टच हायवेच्या, ते हायवे जागेत त्यांनी त्यांच्याच कार्यकर्त्याच्या नावावरती घेऊन गिळंकृत केल्या. तर हे सर्वसामान्यांना न्याय देण्यासारखी ही प्रवृत्ती नाही. उत्तम जानकरांचं उत्तम जानकरांनी त्याच्यामध्ये मोहिते पाटलांचंच गुण घेतलेले आहेत. उत्तम जानकरांनी सुद्धा चांदापुरी कारखान्यासाठी जमिनी शेतकऱ्यांच्या घेतल्या, त्यांचे सभासदाच पैसे माघार दिले नाहीत. सर्वसामान्यांच्या गळ्यातलं मोडून लोकांनी पोट मारून पोटाला चिमटा घेऊन त्यांनी कारखाना उभा करायला मोहिते पाटलांना, आपल्या मोहिते पाटलाच्या विरोधात एक मोठा कारखाना तयार होते म्हणून उत्तमराव जानकरांसाठी लोकांनी मदत केली. तर त्या कारखान्याचा त्यांनी निलाव केला आणि दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीला तो कारखाना विकून टाकलेला आहे. त्याचा सुद्धा स्वाभिमान माळशिरस तालुक्यात त्यांनी तो विकलेला आहे. त्यामुळं उत्तमराव जानकरांना सुद्धा हे निमगाव जिल्हा परिषद गण किंवा पंचायत समिती गटामध्ये मोहिते पाटलाचा आणि उत्तम जानकरांचा नक्कीच पराभव आहे.
त्यामुळं जो नाराज वर्ग आहे मोहिते पाटील असेल किंवा जानकरावरती, त्याचा फटका त्यांना बसून भारतीय जनता पार्टीला फायदा होईल का?
हो, तो नक्कीच फायदा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल. पण भारतीय जनता पार्टी कुणाची टीका करून टिप्पणी करून आम्ही जास्त प्रमाणामध्ये मत घेण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आमचं व्हिजन आम्ही सांगू, आमच्याकडे व्हिजन आहे, आम्ही काय लोकांसाठी करणार आहे आणि काय केलं पाहिजे. आम्ही लोकांसाठी विकासाचे काम करणार, आम्ही व्हिजन घेऊन भारतीय जनता पार्टीचं उतरणार आहे निवडणुकीमध्ये. आता
असं म्हणायचं की पक्षाने जर उमेदवारी दिली तर विकासाचं विजन घेऊन आपण निवडणूक लढवू.
येस, विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही निवडणूक लढवणार.
धन्यवाद.